मस्त पावसाळा सुरू झालेला आहे आणि छान पाऊसही चालू आहे बाहेर. तर आज आपण छान पावसामध्ये पकोडे, कुठलाही तळण्याचा पदार्थ खायचा म्हटला म्हणजे अगदी अशी मजाच असते. म्हणून आज आपण करणार आहोत अळूच्या पानांचे पकोडे बनवणार आहोत. तर अशा पावसामध्ये मस्त छान आपण अळूच्या पानांचे पकोडे बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा हे अळूचे पानं घेतलेले आहे. हे गावरानी आपले छान पानं आहे. हे काळ्या दांडीचे घ्यायचे केव्हाही पानं, म्हणजे आपल्या घशाला जे खवखव होते ती याच्याने नाही होत आणि हिरव्या दांडीचे जर घेतले तर त्याच्याने आपल्याला घशाला त्रास होतो. म्हणून आपण हे बघा हे धुवून घेतलेले आहे पानं. तर इथे आपण 5-6 पानं घेतलेले आहे. तर आधी आपण पीठ भिजवून घेणार आहोत. तर हे डाळीचं पीठ घेतलेलं आहे आपण. मस्त कुरकुरीत अशी आपण अळूच्या पानांचे पकोडे बनवणार आहोत, म्हणजे भजे बनवणार आहोत. यात घालू तांदळाचं पीठ आणि आपल्याला अजिबात सोड्याचा वापर करायचा नाही आहे. बिना सोड्याचे आपण मस्त छान असे कुरकुरीत पकोडे बनवणार आहोत. आणि आता आपण इतर साहित्य त्यामध्ये घालणार आहोत. ही बघा हळद घेतलेली आहे आपण, ही धनापूड आणि हे स्पायसी लाल तिखट अर्धा चमचा घेतलेला आहे आणि काश्मीरी लाल तिखट अर्धा चमचा घेतलेला आहे, ते घालणार आहोत आपण. आणि ओवा आपण घेतलेला आहे, तो थोडासा असा क्रश करू आपण आणि घालू. थोडासा हिंग घालू. तर आता चवीनुसार मीठ घालू आपण आणि थोडीशी कोथिंबीर घालू. थोडंसं मिक्स करून घेऊ असं कोरडंच आपण. आणि मग नंतर आपण बॅटर तयार करून घेणार आहोत भज्यांचं पीठ. आणि आता आपण पाणी घालू. असं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला तयार करून घ्यायचं आहे बॅटर. तर आता बघा हे पीठ भिजवून झालेलं आहे आणि आता आपल्याला इथे सोडा घालायचा नाही आहे, फक्त आपल्याला काय करायचं आहे, पीठ भिजवून छान असं फेटायचं आहे थोडंसं. अशा प्रकारे लागलं तर टाकू आपण थोडंसं नंतर. आता हे थोडंसं आपण झाकून ठेवू. आणि आता बघा हे जे देठ आहे ना, हे आपण देठाचं थोडंसं असं अशा प्रकारे जाडसर एक कापून घेऊ. अशा प्रकारे थोडंसं असं, याच्याने जास्त खास सुटते आपल्याला, म्हणून थोडंसं काढून घ्यायचं आहे. तशी आता हे आपले जे काळ्या देठाचे असल्यामुळे आपल्याला तसं शक्यता आपली नाही आहे की बुवा आपल्याला ते खाजरं सुटेल वगैरे गड्यामध्ये. आणि आता आपण हे पानांचे तुकडे करून घेणार आहोत अशा प्रकारे. हे बघा आणि आता हे मधून परत असे, तर अशा प्रकारे हे आपल्याला आधीच असं आपलं हे करून घेऊ. आणि आता हे बघा अशा प्रकारे आपल्याला हे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे पानांचे, अळूच्या पानांचे. तर बॅटर एक वेळा छान हलवून घेऊ आणि अगदी थोडंसं गोटभर पाणी घालायचं आहे आपल्याला, जास्त घालायचं नाही आहे. जे पानांनासुद्धा ते पीठ छान चिपकून राहिलं पाहिजे. अति पातळ केलं म्हणजे काय होईल, पानांना पीठ राहणार नाही, म्हणून आपल्याला अशा प्रकारे थोडंसं थिकनेसच ठेवायचं आहे. तर चला आता आपण पकोडे तळून घेणार आहोत. तर इथे आपण तेल ठेवलेलं आहे तापवायला. तर आता बघा तेल तापलेलं आहे आणि आता आपण हे असे पानं घ्यायचे बघा आणि असं हे बॅटरमध्ये पानं घालून आपल्याला हे असे भजे तळून घ्यायचे आहे. हे बघा अशा प्रकारे. तर इथे तेल तापलेलं आहे. आता आपण हे पकोडे सोडून घेणार आहोत, म्हणजे तळून घेणार आहोत अशा प्रकारे. अगदी मस्त असे पकोडे होतात, छान कुरकुरीत आणि तेही मस्त होतात एकदम. अळूच्या वड्या तर आपण नेहमीच खातो, पण अशा प्रकारे तुम्ही भजी करून बघा अळूच्या पानांचे. हे बघा कसे छान हलके हलके वरती आलेले आहे बघा. अगदी सोडा वगैरे सोडा वापरलेला नाही आहे अजिबात आपण. किती छान असे तरंगतात आहे. म्हणजे आपली भजी जी आहे पकोडी ती एकदम छान मऊ म्हणजे कुरकुरीत झालेले आहे आणि हलके फुलके झालेले आहे, खायला एकदम मस्त कुरकुरीत. आणि इथे तुम्हाला लाल तिखटाच्या ऐवजी तुम्ही थोडेसे हिरव्या मिरचीचे तुकडे करून तेही घालू शकता किंवा नाही घातले तरी कसं लहान मुलं जर असले खाणारे तर ते नाही घातले तरी तुम्ही चालेल. तर आता हे पकोडे काढून घेऊ आपण. वाव, काय एकदम मस्त सुंदर कुरकुरीत झालेले आहे आपले अळूच्या पानांची भजी. थोडंसं पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि आपले पकोडे सोडायचे. तर अशाच प्रकारे आपले हे सर्व पकोडे आपण तळून घेणार आहोत. आता हे पलटून घेऊ आपण.
तर तळतानाच तुम्हाला म्हणजे लक्षात येत असेल की बुवा भजे आपले किती छान असे झालेले आहेत, एकदम छान कुरकुरीत असे. तर आता हे काढून घेऊ आपण. तर आता हे शेवटचा घाणसुद्धा आपण परतून घेतलेला आहे. आणि मैत्रिणींनो, जर रेसिपी आवडली तर एक लाईक तो बनता ही है ना. आपके तुमच्या सहकार्याशिवाय काहीच आपण पुढे जाऊ शकत नाही. म्हणून आपण जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त आणि कमेंटसुद्धा करा आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. कारण कसं आहे ना, आपण नवीन नवीन रेसिपी करण्यासाठी आपल्याला मग काय होतो, म्हणजे उत्साह येतो की बुवा नाही काहीतरी आपल्याला थोडंसं सहकार्य मिळालं म्हणजे व्यवस्थित आपलं हे होत. म्हणून सबस्क्राईबसुद्धा करा. तर हे काढते आता झालेले आहे. तर आता ही पकोडी आपण इथे प्लेटमध्ये काढून घेऊ. बघा काय सुंदर झालेले आहे आपले आळूच्या पानांचे पकोडे, अगदी कुरकुरीत चविष्ट असे. तर मैत्रिणींनो, या पकोडे खायला अगदी छान असे खमंग कुरकुरीत आणि चविष्ट असे आपले आळूच्या पानांचे भजी खाण्यासाठी तयार झालेले आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.